गोंदियामध्ये सकाळपासूनच पावसाने हजेरी लावली आहे. धरणामधून आता मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. गोंदियात सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुसळधार पाऊस होतोय. नदीकाठच्या गावांना त्यामुळे आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणांमध्ये आता पाणीसाठा वाढलेला आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणामधून आता पाण्याचा विसर्ग हा सुरू आहे. सकाळपासूनच मुसळधार पावसाची हजेरी, त्यामुळे आता धरण क्षेत्रामध्ये पाणी साठ्यात वाढ झाली आहे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी 3 तासात वीज पुरवठा आता सुरळीत केलेला आहे. पुराच्या पाण्यातून जाऊन या ठिकाणी खंडित झालेला वीज पुरवठा हा पूर्ववत केलेला आहे. पुराच्या पाण्यात उभं राहून वीज पुरवठा हा सुरळीत करण्यात आलाय. गोंदियातील 25 गावं ही 36 तासांपासून अंधारात होती आणि या कर्मचाऱ्यांनी कौतुकास्पद कामगिरी करत वीज पुरवठा सुरळीत केलाय.
ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे 7-8 जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते. आम्ही ते झाड कुऱ्हाडीच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले. परंतु लगेच दुसऱ्या डीपीवर सुद्धा एक बिघाड निर्माण झाला होता. त्यामुळे आमचे कर्मचारी हे डीपीवर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले. धन्यवाद.
परसटोला ते राजोलीपर्यंतची जी लाईट होती ती 21 तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही 22 तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे श्री JE sir Pradeepji Raut sir यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते खंडित विद्युत पूर्ववत चालू करून दिले आणि तिकडच्या जे गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला.
संघाने विधानसभेत सहकार्य करावं, भाजपा नेत्यांनी आता संघाला विनंती केली आहे. विधानसभेची निवडणूक आता येते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता संघाने विधानसभेमध्ये आपल्याला सहकार्य करावं अशी मागणी आता भाजपाकडून केली जाते. भाजपाच्या नेत्यांकडून आता संघाला विनंती करण्यात आलेली आहे. विधानसभेची आता निवडणूक आता जवळच येते आणि त्यासाठी संघाची मदत आता भाजपाकडून मागण्यात येते. भाजपा नेत्यांनी आता संघाला विनंती केलेली आहे. विधानसभेमध्ये आपल्याला सहकार्य करावं अशी विनंती आता भाजपाने केली आहे. भाजपाच्या नेत्यांकडून आता संघाला विनंती करण्यात येते.
विधानसभेची निवडणूक आता तोंडावर आहे आणि अशातच आता भाजपाकडून संघासाठी आता संघाकडे आता विनंती करण्यात येते. संघाने विधानसभेमध्ये आपल्याला सहकार्य करावं अशी विनंती करण्यात आलेली आहे. भाजपाकडून आता बैठकांचं सत्र हे सुरू आहे. संघाची आणि भाजपाची ही बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये आता भाजपा विधानसभेच्या निवडणुकीच्या साठी आता तयारीला लागलेली पाहायला मिळतेय. बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी बहिणींची गर्दी पाहायला मिळते. 6,57,074 महिलांची नोंद झाली आहे. नाशिकमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी बहिणींनी गर्दी केलेली पाहायला मिळते. जिल्हा प्रशासनाने या संदर्भात माहिती दिलेली आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. 6,57,074 महिलांची नोंद झाली आहे. राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी घोषणा झाल्यानंतर आता सर्वच या ठिकाणी शासकीय केंद्रांमध्ये आता बहिणी या नोंदी करण्यासाठी दाखल होत आहेत. नाशिकमध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येने नोंद झालेली आहे. अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि अर्थसंकल्प सादर होताच सोनं आता स्वस्त झालंय. सोन्याच्या दरामध्ये 4,000 घट झालेली आहे. सर्वसामान्यांना दिलासा मिळालेला आहे. अर्थसंकल्प सादर झालाय. मंगळवारी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला आणि यामध्ये सर्वसामान्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. अर्थसंकल्प सादर होताच सोनं हे स्वस्त झालेलं आहे. अर्थसंकल्प सादर करताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन काय म्हणाल्या होत्या पाहूया.
To enhance domestic value addition in gold and precious metal jewelry in the country, I propose to reduce customs duties on gold and silver to 6% and that of platinum to 6.4%. Other metals, steel and copper are important raw materials. To reduce their cost of production, I propose to remove the BCD on ferronickel and blister copper. I am also continuing with nil BCD on ferrous scrap and nickel cathode and concessional BCD of 2.5% on copper scrap.
सायली पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. सायली, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला, सर्वसामान्यांना दिलासा दिलेला आहे, सोनं स्वस्त केलेलं आहे. याआधी सोन्याचा भाव किती होता आणि आता किती झालेला आहे? जवळपास 4000 आणि सोनं स्वस्त झाल्याची माहिती समोर येते.
जी नीलम, म्हणजे भाजीपाल्याचा जरी दर वाढला तरी कपाळावर आट्या येतात आणि अशाच सर्वसामान्यांना आता सोन्याचा दर कमी करून सगळ्यात मोठा निर्णय घेऊन प्रत्येकालाच दिलासा मिळालाय. सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर हा आनंद दिसून येतोय. जो सोन्याचा दर 74 ते 75 हजार होता तो आता 4 ते 5 हजारांना कमी झालाय. मुंबईत आपण पाहिलं तर सोन्याचा दर हा 5 हजारांना कमी झालाय, तर पुण्यातील सोन्याचा दर हा 3 हजारांना कमी झालाय आणि त्यामुळे कुठेतरी सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. तसेच निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या कालच्याच बजेटमध्ये जे सीमा शुल्क दर आहे ते 15% आहे आणि ते 15% 6% करणार असल्याचं त्यांनी बजेटमध्ये सांगितलंय आणि त्यामुळे जर हा सीमा शुल्क दर आणखी कमी झाला तर आणखी सोन्या चांदीच्या भावामध्ये घसरण होईल आणि त्यामुळे सर्वसामान्यांना कुठेतरी सोन्याचा दर कमी झाल्याचा आनंद घेता येईल. आणि गेले बरेच महिने सातत्याने सोन्याचा दर वाढत होता आणि तो आता अचानकपणे 4 ते 5 हजारांना कमी झालाय, त्यामुळे सोने खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद सायली, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मनातला मुख्यमंत्री हवा पवारांना, भाजपाही चालेल. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केले, प्रतिक्रिया दिली आहे. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती विशेष मुलाखत झाली होती रावसाहेब दानवे यांची आणि यावेळी त्यांनी हे मोठं वक्तव्य केलं आहे. मनातला मुख्यमंत्री जर झाला तर त्यासाठी ते पवार भाजपासोबत सुद्धा येतील असं वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी केलंय.
समजा महायुतीचं सरकार यायचं का मवियाचं सरकार यायचं असा प्रश्न आला, काय करतील शरद पवार?
आत्ता जर का 10 माणसं त्यांचे निवडून आले आणि 10 शिवाय जर सरकार बनत नसेल आणि त्यांच्या पसंत असलेल्या, मी नाव नाही घेत कोणाचं, व्यक्तीला जर मुख्यमंत्री कोणी करणार नसेल तर ते कोणाशीही युती करू शकता, हा त्यांचा मागचा इतिहास आहे.
पण मग त्यांच्या पसंतीचं नक्की कोण आहे? उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
ते तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे? तरी पण उद्धव ठाकरे की सुप्रिया सुळे?
तरी पण तुम्ही हसता याचा अर्थ तुम्हाला नक्की नाव माहिती आहे.
नाही, आमच्या लेखी तरी एक आहे की त्यांना सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करायचं आहे.
मग असं समजा सुप्रिया सुळेला करायचं असेल, पण त्यांच्या पसंतीचं जर यावेळेस मुख्यमंत्री होणार नसेल तर तडजोड ते कोणाशी करू शकतील, भाजपशी सुद्धा करू शकतील.
ही मोठी बातमी आहे.
मोठी बातमी दिली मुद्दाम मी तुम्हाला.
<laughs> भारतीय जनता पार्टीच्या सोबतही वेळप्रसंगी शरद पवार येऊ शकतात हे रावसाहेब दानवेंचं वाक्य आहे.
हो, आले नाही का?
अच्छा.
माझ्या 1985 या निवडणुकीला शरद पवार, भाजप आणि शरद पवारची युती होती. माझ्या प्रचाराला शरद पवार आले आहेत.
मवियात मुख्यमंत्री पदासाठी मारामारी सुरू आहे. रावसाहेब दानवे यांनी जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये हे वक्तव्य केलंय.
पहिल्या नंबरवर काँग्रेस की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं.
बरोबर.
इकडं शिवसेनेचे प्रवक्ते सकाळी 9 वाजता उठतात आणि ते सांगतात उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार. तुतारीवाले 12 वाजता उठतात, ते म्हणतात की असं काही ठरलेलंच नाही. 3 जण दिवसभरात 3दा मुख्यमंत्री बदलतात. याचा अर्थ समजून घ्या की पुढचं काय होणार आहे. यांना प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकजण डाव साधून बसलेला आहे.
मविआला मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचं नाही असं वक्तव्य रावसाहेब दानवे यांनी केलं आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये रावसाहेब दानवे यांनी हे वक्तव्य केलंय.
त्याला मताचं राजकारण करायचं आहे, मराठा समाजाशी काही देणं घेणं नाही यायला. आता माझ्या विरुद्ध निवडून आलेला खासदार काळे, त्यांनी सांगितलं मी लोकसभेमध्ये मांडतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
बिलकुल.
माझी ज्या लोकांच्या समोर मागणी आहे त्यांना म्हणा असं मांडा 370 खाली. लोकसभेमध्ये असा एक कागद घ्यायचा असतो, 370 खाली मांडायचं असतं, वाचलं की झालं मोकळं. तसं नाही, वाचताना असं म्हणा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, तर ती मागणी खरी ठरल. पण तुम्ही जर म्हणताल मराठाला आरक्षण द्या, मराठाला आरक्षण द्या, अरे हे तर ते प्रेमपत्र लिहिल्यासारखं आहे. त्या 370 खाली जर तुम्ही मराठा समाजाला आरक्षण मागसाल तर तुम्ही काँग्रेसची भूमिका म्हणून ज्या भूमिका जाहीर करा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या.
जी.
माझं मत आहे की असं ते मानणार नाही.
नाही, पण दानवे साहेब, हां, त्यांनी केलंच ना. तुम्ही स्वतः अमोल कोल्हेंचं वक्तव्य ऐकलं असेल, त्यांनी जाहीर सांगून टाकलं की मराठ्यांना आरक्षण देताना इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का लागता कामा नये, हे त्यांनी सांगितलं.
आता काय राहिलं मग? मग आता समाजाने त्यांना कटघऱ्यात उभं केलं नाही पाहिजे का?
हां, पण हे समाजाला तुम्ही विचारलं पाहिजे.
विधानसभेला मतं मागण्याचं नाक आहे का त्यांना? आता हे विधानसभेला मतं मागू शकते का? मराठा समाज काही इतका येडा नाही आहे, पळून निघालेला समाज आहे, सगळ्यांवर नजर ठेवून आहे, माझ्यावर बी आहे आणि त्यांच्यावर बी आहे.
या बातम्यांचा बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा जय महाराष्ट्र.